नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण Dnyan Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रामध्ये वित्त विभागाच्या 932 जागा निघालेल्या आहेत वित्त विभागामध्ये लिपिक या पदाच्या. तर याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, या पदाच्या दोन पदे आहेत. तर एक आहे कनिष्ठ लेखापाल आणि लेखा लिपीक या पदाच्या 932 जागा निघालेल्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी याची माहिती आहे. याची माहिती जर तुम्हाला बघायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी तुम्हाला या PDF फाईलची लिंक देतो. त्या ठिकाणी जाऊन ही PDF file download करू शकता. तर मित्रांनो, याचा पगार आहे लेखा लिपीक या पदाचा 5200 ते 20,200 प्लस ग्रेड पे वेतन 1900 रुपये. आणि कनिष्ठ लेखापाल किंवा कनिष्ठ लेखापरीक्षक याचा पगार आहे 5200 ते 20,200 आणि प्लस ग्रेड पे वेतन 2800 रुपये आहे. तर मित्रांनो, विभागानुसार याच्या जागा निघालेल्या आहेत. कोकण विभागामध्ये लेखा लिपीक या पदासाठी 193 जागा निघालेल्या आहेत. पुणे विभागासाठी 94 जागा, नाशिक विभागासाठी 84 जागा, औरंगाबाद विभागासाठी 96 जागा, अमरावती विभागासाठी 46 जागा, नागपूर विभागासाठी 85 जागा आणि कनिष्ठ लेखापाल या म्हणजे या पदासाठी कोकण विभागासाठी 125 जागा, पुणे विभागासाठी 54 जागा, नाशिक विभागासाठी 30 जागा, औरंगाबाद विभागासाठी 37 जागा, अमरावती विभागासाठी 42 जागा, नागपूर विभागासाठी 46 जागा. तर मित्रांनो, ह्या झालं जागेची माहिती. तर मित्रांनो, याची शैक्षणिक अर्हता काय आहे ते आपण बघून घेऊ. तर लेखा लिपीक या पदासाठी किमान तुम्हाला 10वीच्या परीक्षेमध्ये 55% गुण असणे आवश्यक आहे आणि तुमची MSCIT व्हायला पाहिजे किंवा त्याच्यासारखं सर्टिफिकेट असलेलं कम्प्युटरचा कोर्स कोणताही म्हणजे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, हे झालं लेखा लिपीक या पदासाठी. आता कनिष्ठ लेखापाल या पदासाठी शैक्षणिक अर्हता, तर ज्यांनी पुढील कोणतेही अर्हता म्हणजे किमान एक तरी 55% इतक्या गुणासह वाणिज्य शाखेची पदवी किंवा 2 सांख्यिकी, गणित किंवा अर्थशास्त्र असा मुख्य विषय घेऊन 55% इतक्या गुणासह कला शाखेची पदवी धारण केलेली असेल किंवा सांख्यिकी किंवा गणित असा मुख्य विषय घेऊन किमान 55% गुणासह विज्ञान शाखेची पदवी धारण केलेली असेल किंवा भारतीय परिव्यय व कार्यलेखापाल संस्थेकडून घेण्यात येणारी परिव्यय लेखाशास्त्राची अंतिम परीक्षा उत्तीर्ण केली असेल. अशा भरपूर म्हणजे पदव्या, यापैकी एक तुम्हाला पदवी घ्यावी लागेल, तेव्हाच कनिष्ठ लेखापाल या पदासाठी तुम्हाला अर्ज करता येईल. तर मित्रांनो, हे झालं शैक्षणिक म्हणजे अर्हता. तर या पदासाठी पण कनिष्ठ लेखा पदासाठी पण तुम्हाला MSCIT असायला पाहिजे किंवा त्याच्या समतुल्य कोणतं पण कम्प्युटरमध्ये सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे तुमच्याकडं. तर मित्रांनो, हे झालं शैक्षणिक अर्हता. तर मित्रांनो, सर्वसाधारण याची जी वयोमर्यादा आहे तर 18 ते 38 या वर्षापर्यंत आहे. आणि मागा म्हणजे रिझर्वड कॅटेगरी जर असेल तुमची तर त्यासाठी 5 वर्ष सूट आहे. तर मित्रांनो, याची तुम्हाला अंतिम दिनांक सांगतो. तर 9 तारखेला, 9 जानेवारीला हा फॉर्म सुरू झालेला आहे. आता तो 29 जानेवारीपर्यंत, जानेवारीच्या 12 वाजेपर्यंत राहणार आहे. हा म्हणजे अर्ज भरण्यासाठी तारीख, अंतिम तारीख आहे 29 जानेवारी. तर प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढावयाचा कालावधी या ठिकाणी महापोर्टलवर म्हणजे महापरिक्षा हा पोर्टल आहे एक, त्या पोर्टलवर तुम्ही जाऊन बघू शकता याच्याविषयी सर्व माहिती. तर मित्रांनो, याची PDF file तुम्हाला हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी तुम्हाला याची PDF file देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आणि आत्तापर्यंत आपण Dnyan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.